कार वसई विकास लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली वसईत तब्बल दहा वर्षानंतर आमसभेचे आयोजन नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद वसई तालुक्यात दोन हजार चौदा नंतर प्रथमच आज बहुप्रतिक्षित पंचायत समिती वसई आमसभेचे आयोजन यशस्वीरित्या पार पडले ही ऐतिहासिक आमसभा अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेचे आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली चार जून दोन हजार पंचवीस रोजी मेन कॅथोलिक असोसिएशन सभागृह माणिकपूर वसई पश्चिम येथे मोठ्या उत्साहात व जनतेच्या उल्लेखनीय उपस्थितीत पार पडली आमदार म्हणून निवडून झाल्यानंतर त्यांची ही पहिलीच पंचायत समिती वसई वार्षिक आमसभा होती या आमसभेचे अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार स्नो स्नेहताई दुबे पंडित यांनी विविध शासकीय विभागांचा सविस्तर आढावा घेतला आणि वसईच्या सर्वांगीण विकासासाठी महत्वपूर्ण निर्णय घेतले खालील प्रमुख विभागांचा आढावा घेण्यात आला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी वसई विभाग एसटी आगार व्यवस्थापन वसई तहसील कार्यालय वसई बंदर निरीक्षक वसई आरोग्य विभाग पंचायत समिती वसई शिक्षण विभाग पंचायत समिती वसई सार्वजनिक बांधकाम विभाग वसई जिल्हा परिषद बांधकाम विभाग वसई या बैठकीमध्ये पायाभूत सुविधा आरोग्य शिक्षण जलव्यवस्थापन आणि शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी यावर सखोल चर्चा करण्यात आली स्थानिक नागरिकांच्या विविध समस्यांवर अध्यक्षा तथा वसई विधानसभेचे आमदार सौ स्नेहाताई दुवे पंडित यांनी थेट संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून तातडीने कार्यवाहीचे निर्देश दिले वसईच्या विकासाचा दृढसंकल्प या आमसभेद्वारे अधोरेखित झाला असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शासन प्रशासन एकत्र येऊन कार्यरत राहील असा विश्वास आमदार स्नेहाताई दुवे पंडित यांनी व्यक्त केला अध्यक्ष आमसभा तथा वसई विधानसभेचा आमदार स्नौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली वसई तालुका विकासाच्या नव्या पर्वाकडे वाटचाल करत आहे हे या आमसभेतून स्पष्ट झाले या प्रसंगी <coughs> अध्यक्ष आमसभा तथा वसई विधानसभेचा आमदार स्नेहाताई दुबे पंडित आमसभा सचिव तथा प्रशासक तथा गटविकास अधिकारी वसई प्रदीप डोलारे नायब तहसीलदार शशिकांत नाचण विविध शासकीय विभागांचे अधिकारी ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच अध्यक्ष पक्षाचे पदाधिकारी वसईकर नागरिक